आज पौर्णिमा सुद्धा आहे आणि काल महात्मा ज्योतिबा फुले यांची jayanti आणि हा पूर्ण महिना, हाच महिना नाही तर पुढचा महिना सुद्धा आपण भीम jayanti, Buddha jayanti असं आपल्या श्रद्धेने, शक्ती सामर्थ्याने उत्सव म्हणत असतो. तर सगळीकडेच हा उत्सव एकसारखा आहे का? आपल्या महापुरुषांचं नाव घेणं, त्यांच्या जन्मदिवसाला त्यांना स्मरण करणं, त्यांना आदरांजली देणं, त्यांना वंदन करणं, नमन करणं, त्यांच्या विचारावर चालणं, हे जो पॅटर्न आहे हा एकसारखाच आहे का सगळीकडे? बौद्ध देशांमध्ये, बौद्ध राष्ट्रांमध्ये ते लोक कशी jayanti मनवत असतील, बुद्ध jayanti, किंवा त्यांचे उत्सव कसे होत असतील, किंवा आपले जे पूर्वज आहेत, पूर्वज म्हणजे आता दोन चार पिढ्यांचे पूर्वज नाही, पूर्वज म्हणजे बुद्ध काळातील बौद्ध धम्म इथं जेव्हा होता, जेव्हा त्यांनी लेण्या कोरले इथे, जेव्हा बुद्ध या सुपीक जमिनीमध्ये फलला फुलला बहरला, मग तेव्हाचे पूर्वज आपले ते कसं बुद्ध धर्माला मानत असतील, आपण काय करतोय? आणि फक्त मग त्या बुद्ध जयंतीच्याच दिवशी किंवा महत्वाच्याच दिवशी आपण बुद्ध धर्माला धारण करायचं की रोजच्या जीवनामध्ये आपल्याला बुद्ध धर्म पाहिजे, हा प्रश्न आपल्याला विचारला पाहिजे. कारण की बाबासाहेबांनी अथक परिश्रम, मेहनत करून, त्याग करून, बलिदान करून, बलिदान आहे की नाही, त्याग आहे की नाही, बाबासाहेबांची किती संतान असे बाप असताना सुद्धा, आणि बाप म्हणजे साधा सुद्धा होता का, एवढा ज्ञानी बाप असून सुद्धा त्यांचे लेकरं जिवंत राहू शकले नाही. कशासाठी? हे आपल्यासाठी. हा त्यांचा केलेला त्याग आहे, त्यांच्या जीवनातील त्याग आहे. आपण आपल्या लेकरांना असा चालता चालता पडला तरी आपल्याला दुःख होतं आणि त्यांचे जीव गेलेत, ते सोबत राहू शकले नाही. तर हा सगळा त्याग बाबासाहेबांनी कोणासाठी केला? आपल्यासाठी केला. मग ह्या त्यांच्या बलिदानाचं परतफेड, त्यांच्या त्यागाची परतफेड आपण कशा प्रकारे करतो हे आपल्याला समजायला पाहिजे, हे आपल्याला कळायला पाहिजे. मग बाबासाहेबांच्या विचारांची jayanti झाली पाहिजे. बाबासाहेबांनी जो बुद्ध धर्म आपल्याला दिलेला एवढा त्याग आणि परिश्रम आणि आपण याच्यावरती वागतो की नाही याचं आपल्याला भान असलं पाहिजे. आपण याला बघितलं पाहिजे की खरंच बाबासाहेबांनी जे कर्तव्य आमच्यासाठी सांगितलेलं आहे त्याच कर्तव्याने आम्ही जगतोय की आम्ही कुठेतरी भटकल्यावर भरकटलेलो आहे. माणसाच्या मनामध्ये तृष्णा आहेत, माणसाच्या मनामध्ये वासना आहेत. माणसाचं मन कसं आहे? दूषित आहे. माणूस शुद्ध आहे का? नाही, अशुद्ध आहे. मग या माणसाला, अशुद्ध माणसाला शुद्ध करण्यासाठी तथागतांनी विधी दिलेली आहे. उपोसथ. उपोसथ म्हणजे शुद्धीकरण. माणसाचं चित्त शुद्ध व्हावं, माणसाचं मन शुद्ध व्हावं आणि यासाठी म्हणून आपल्याला काही नियम लावून दिलेले आहेत. कमीत कमी ते गृहस्थांनी आठवड्यामध्ये एक दिवस तरी त्याचं पालन करायचं, अष्टशील उपोसथ धारण करायचं. आपण जोपर्यंत अष्टशील उपोसथ धारण करणार नाही तोपर्यंत आपल्याला बुद्ध म्हणून घेण्याचं, बाबासाहेबाचे अनुयायी म्हणून घेण्याचं कुठलाही अधिकार नाही. कळलं का? किती लोकांना माहित आहे की बाबासाहेबांनी अष्टशील उपोसथ आपल्या सगळ्यांना घ्यायला सांगितलेलं आहे. बुद्धाने त्यांच्या धम्माला नीट वाचा तुम्ही. बुद्धाने त्याचा धम्म खंड 5 भाग 4 अध्याय 3 या अध्यायामध्ये बाबासाहेबांनी अष्टशीलाची महिमा सांगितलेली. अष्टशील का पालन करायचं ते सांगितलंय आणि अष्टशील काय होतं ते सगळं सांगितलेलं. तुम्हाला संधी भेटते, तुमच्या पुढं मागं भिक्षू लोक असतात नसतात, तुम्ही भिक्षूंच्या सानिध्यात राहतात नाही राहत, पण काय हरकत नाही. तुम्ही कमीत कमी आपल्या घरामध्ये बुद्धाने त्याचा धम्म आहे तर त्याचे पानं तरी उलटायचे. बाबासाहेबांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे, काय संदेश दिलेला आहे, काय निर्देश दिलेला आहे, काय उपदेश दिलेला आहे हे आपण बघितलं पाहिजे. बळच आपण पांढरी साडी घालायची, गाळांवरती चक्र लिहायचे, आता सही निघली बाबासाहेबांची, तेवढे करून आपण बुद्ध होणार नाही. तर आपल्या आचरणातून आपल्याला समजलं पाहिजे की हा माणूस बुद्ध आहे. आपल्याला कोणाला सांगायची गरज पडली नाही पाहिजे की आपण बौद्ध आहेत. आपल्या आचरणातून हा बुद्ध धर्म दिसला पाहिजे. मग कसं आहे, आठवड्यामध्ये एक दिवस उपोसथ, आठवड्यामध्ये एक दिवस भिक्षू संघाला दान. आपल्या दारामध्ये भिक्षू आले तर त्यांचा आदर सत्कार करून आपण आठवड्यामध्ये काय केलं पाहिजे, त्यांना दान दिलं पाहिजे. ही आपली परंपरा आहे. दान किती द्यायचं? आता गरिबी आहे आपल्यामध्ये, दरिद्र आहे, दरिद्रीमधून उसने करून कर्ज काढून भिक्षू संघाला दान द्यायची गरज नाही. परंतु जर आपण कमावतो आहोत, आपलं जेवढं भरणपोषण करण्यासाठी आपण कमावतोय, तर कमीत कमी महिन्याला 2 दिवसाचं पेमेंट महिन्याला 2 दिवसाची जी कमाई आपण संघाला दान दिली पाहिजे, तर ते दान आहे. आणि कसं आहे, आपण दान देतो तर मग त्याचा आपल्याला भास होतो की नाही आपण कुठेतरी पुण्य करतो. तो माणूस विचलित होत नाही, त्याच्या मनामध्ये दुर्व्यवहार दुर्विचार येत नाही, दुर्व्यवहार करायची इच्छाच जागृत होत नाही. तो दानी असला तर तो धार्मिक राहतो, धार्मिक असला तर त्याला शिलाचं आचरण करायला सोपं जातं. आणि जो मनुष्य शिलाचं आचरण करतो त्याचं चित्त स्थिर असल्यामुळे त्याला समाधीस्थ व्हायला वेळ लागत नाही, त्याला निर्वाणाची प्राप्ती व्हायला कुठलीही अडचण नाही. परंतु जर आपण दान धर्म केलंच नाही तर आपलं चित्त कसं अस्थिर राहतं, त्याच्यामध्ये मोह विकार असतात, अज्ञान विकार असतात, त्याच्यामध्ये तृष्णा विकार असतात, त्याच्यामध्ये लोभ तृष्णा असते आणि म्हणून तो अस्थिर असतो. अस्थिर असलेल्या माणसाची समाधी लागत नाही, त्याची सती जागेवर नसते आणि तो निर्वाणाकडे जाऊ शकत नाही. आपला सर्वोच्च उद्देश आहे निर्वाण प्राप्त करणे. काही काही लोक आपल्या तृष्णेला भागवण्यासाठी, आपली तृष्णा पूर्ण करण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी काय करतात, बुद्ध धम्म बाबासाहेबाचं नाव वापरतात. बाबासाहेबाच्या आता इकडे तिकडे बॅनर लागलेले आहेत, त्याच्यावरती झिपरे झापऱ्यांचे फोटो आहेत. लायकी तरी आहे का त्यांचं बाबासाहेबांच्या जवळ बसायची? चट्टे बट्टे लावलेले, केस कोणीकडं, चष्मे लावून, अरे वंगारवाने. बाबासाहेबांचं शील किती, बाबासाहेबांचं नैतिकता कशी, आपण काय? म्हणजे हे काही बाबासाहेबांची jayanti नाही, ही कसल्याची स्वतःच उदो उदो करून घेणं ते तुम्हालाही कळतं. बाबासाहेबांना जर आपल्याला आदरांजली द्यायची तर त्यांच्या विचाराला पुढे घेऊन जायचं. त्यांनी आपल्याला काय सांगितले, समाजामध्ये एकी, एकता, बुद्ध धर्माचं पालन, संरक्षण, संवर्धन हे बाबासाहेबांनी आपल्याला सांगितले नाही. ही परिस्थिती आपल्याला नाचायची कुदायची आहे का? आपण मर मर मेलं तरच आपलं घरचं राशन येतं, चूल पेटते आपली. असं काही आपण 2 वर्ष 4 वर्ष काम नाही केलं तर आपल्याकडे अमाप पैसा आहे, आपण कुणाला देऊ शकतो, आपण आनंद उत्सव म्हणू शकतो, अशी आपली परिस्थिती आहे का? नाहीच. 2-4 लोक असतील त्याच्यातले चोर उचक्के, ज्यांनी नेत्याच्या पुढं आपली शेपटा हलवणं चालू केले, त्यांच्या चपला उचलणं चालू केलेली, त्यांचे पाय चाटणं ज्यांनी चालू केलेले, त्यांच्याकडे अमाप पैसा असेल, काही मेहनतीवाली असतील, पण अधिकतर जर झाले समजा तुमच्या आजूबाजूला. बाकी समाज गरीब आहे. अजून तो दिवस आला नाही की आपण उत्सव नाचायचं खिदळायचं, अजून तो दिवस आला नाही. आणि विहारापासून jayanti साजरी करतात लोक. विहारामध्ये नाच गान हे आपल्या धर्मात आहे का? नाच गान आपल्या धर्मात नाही. ते बाबासाहेबांचे गाणे सुद्धा नाही लागले पाहिजे की बाबासाहेबांचे गाणे खूप विचित्र आलेत आता, लावण्या आल्या बाबासाहेबांच्या नावावर, नाचू लागले, अभद्र दूषितीकरण झालेले. अरे बाबासाहेबाचं तुम्हाला स्मरण करायचं आहे, नामस्मरण करायचं, तर असं मन स्थिर राहील, आपण भाव विभोर होईल, आपल्यामध्ये श्रद्धा निर्माण होईल, असले त्यांचे गाणे असायला पाहिजे. ते लोक थिरकतात.
त्याच्यावर नाचतात, उधम होऊन उधम करतात. मागच्या वर्षी किती लोकांचे कानं फुटले डीजेमुळे, कितीतरी लोक मेले म्हणतात. बाबासाहेबांच्या नावावर आपण हे पुण्य करतोय की पाप करतोय हे आपल्याला समजलं पाहिजे. तर बाबासाहेब नावाला घेऊन आपल्या इच्छा पूर्ण करणं हे अयोग्य आहे. आपण चांगले बौद्ध व्हा. बौद्ध होण्यासाठी काय करायचं? आपण अष्टशील समजा. आठवड्यामध्ये कमीत कमी मला माझी परिवारातील जे काही सुदृढ लोक आहेत, वया ज्याचं 13 वर्ष 14 वर्ष झालेलं आहे, मुलगा असो मुलगी असो, ते सगळे लोक ज्यांची तब्येत चांगली आहे त्या सगळ्यांनी आठवड्यामध्ये एक दिवस उपवास धारण करायचं. कोणता आठवड्यामध्ये एक दिवस? जर कामाधंद्याचे लोक सुद्धा ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी, अन्यथा काम नाही त्यांना, तर त्यांनी काय करायचं? पौर्णिमा, अमावस्या, अष्टमीच्या दिवशी आठवड्याला एक दिवस येतो. अष्टशिलाचं पालन करा. जोपर्यंत तुम्ही अष्टशिलाचं पालन करत नाही तोपर्यंत तुम्ही बुद्ध नाही, नावाने बुद्ध होत नाही. दीक्षा घ्यावं लागते, आचरण करावं लागते, आचरणाने बुद्ध होणार, नावाने कोणी बुद्ध होणार नाही. मुसलमान स्वतःच मुसलमान असेच मुसलमान आहेत की ते रोजा करतात, त्यांचे लेकरं रोजा करतात, करतात काय? हां, त्यांच्या नियमाने राहतात. तर आपलेही नियम आहेत, आपल्यामध्ये विनयपिटक आहे. हे भिक्षूने आपल्याला सांगितलंच नाही, कारण की भिक्षू स्वतःच कोण आहे? तो परिपूर्ण भिक्षू नाही, पोट भरायसाठी भिक्षू झाला, चीवर घातलाय. त्याला अजून माहित नाही की त्याचे नियम किती. सायंकाळी खायला पाहिजे, सकाळी खायला पाहिजे, दुपारी खायला पाहिजे, जेव्हा दिलं तेव्हा खायला पाहिजे. तो स्वतःच भिक्षू नसल्यामुळे तो तुम्हाला काय सांगणार आहे? भिक्षू होण्यासाठी त्याला भिक्षूचे विनय माहिती असलं पाहिजे. त्यांनी स्वतःची शुद्धी केली पाहिजे. कधी शुद्धी केली की त्यांनी? तुमच्याकडे आलेल्या भिक्षूला माहिती आहे की त्याचे नियम किती आहेत? पाठ आहेत का त्याचे? तुम्हाला पंचशील पाठ आहे? जे अष्टशील घेतात त्याला अष्टशील पाठ आहे. त्यांचे 228 शील आहे, 227 शील आहे. त्याच्यानंतरही 227च्या नंतरही शील आहेत. केस किती ठेवायचे, किती कापायचे? शर्ट घालून येतात आमच्याकडे भिक्षुगण. शर्ट घालतात काय? बघितले का? शर्टला चांगले चांगले बटन तिथे असेल लोकांसारखे. अरे जो माणूस माणसासारखाच आहे तो भिक्षू कसाचा? भिक्षूच नाही. ज्याला अजून असं वाटतं की माझ्याकडे कोणी बघावं, आकर्षित करण्याचा जो प्रयत्न करतोय तो अजून ब्रह्मचारी नाही. महिला का असतात? मेकअप लावणं, चांगले कपडे घालणं कशासाठी? एखाद्या पुरुषाने बघावं, लक्ष द्यावं माझ्याकडे. माणूस का सजतो सवरतो, एखाद्या स्त्रीनं माझ्याकडं बघावं, त्याच्यामध्ये काम वासना आहे, तो ब्रह्मचारी नाही. मग भिक्षू जर समजा चीवर घालत असेल आणि चीवर घालून तो भिक्षू तर नाहीच नाही, पण त्याच्या मनामध्ये अशा इच्छा असेल की मला कोणी बघावं, निरखावं, सजवण्याचा प्रयत्न करतोय, तर तो भिक्षू नाही. आणि ज्याच्या मनातच भिक्षू पण नाहीये तो भिक्षू कशाचा? म्हणून त्याच्यामध्ये त्याग नाही. त्याग नाही म्हणून तो बुद्ध धर्म सांगू शकत नाही. आपलं तो काहीतरी सांगतो, तो आपलं पोट भरण्याचं साधन सांगतो, बुद्ध धर्म सांगत नाही. बुद्धाचं जे शासन आहे जसं तर तसं सांगाल तोच भिक्षू बुद्धाचा शिष्य, अन्यथा काय पोटभरी. जो भिक्षू तुम्हाला दिसतो तो शर्ट घालून आला, बुद्धाची एखादी मूर्ती बघितलं की तुम्ही शर्ट घातलेली? अरे तुम्ही बुद्ध ओळखू शकत नाही त्या मूर्खांनी.
एअरपोर्टला भगवान बुद्धाची मूर्ती बसवली. बुद्ध चीवर कसे घालतात ते त्यांना माहित नाही, कशाला मूर्ती बसवायची? बुद्धाचे केस कसे असतात ते माहित नाही, ते केस असे लांब लांब केस ठेवले, चीवर असं उजवीकडून दाखवलेले. कशाला तुम्ही तुमचं मोठेपणा करण्याचा प्रयत्न करताय? बुद्धाला तुमचा मोठेपणा नको, ते बुद्ध खूप मोठे आहेत जगामध्ये, बुद्ध खूप मोठे. आणि हे सगळं करण्यासाठी आपल्या लेकरांना सांगा तुम्ही, बाबू हे छपरीपण कामात येणार नाही. कोणाला मारून, कोणाला बोलून, कोणाच्या पुढं दाखवून याचा काही फायदा नाही आहे. पोटासाठी भाकर लागते. भाऊ भाऊ म्हणणारे लोक मागं नसले तरी चालतं, आपलं पोट भरणं गरजेचं आहे. अहंकारामध्ये, तृष्णेमध्ये राहून आपलं कसं आहे, नाशच होत नाही. आणि म्हणून चित्त शुद्ध करण्याचं त्यांना शिकावा. लहान लहान लेकरांना बिलकुल त्यांच्यावर लक्ष द्या. ते वंदना करतात, तुम्ही त्यांना वंदनेमध्ये घेऊन जा, बसा, ध्यान साधना त्यांच्यासोबत करा. दान देताना त्यांना पुढं करा, त्यांना दान देण्याची सवय लागली पाहिजे. त्यांना झपटायची, कोणाची चोरी करायची, कोणाचं घेऊन घ्यायची, ती अशी सवय लागली नाही पाहिजे. तुम्ही दान करा, त्यालाही दान करायला शिकवा. म्हणजे देण्याची त्यांच्याकडे वृत्ती निर्माण होईल. हां, कोणापुढं डिंग हाकायची ही वृत्ती नाही झाली पाहिजे. त्यासाठी तुम्ही काय करायचं, शांत राहायचं. त्यांचे केस ते कसे करतात, ते बोलतात कसं, उठतात कसं, मोठ्यांना आदर देत नाही, त्यांना फटके मारा तेव्हाच, लहान असताना. 12, 13, 14 वर्ष झाल्यानंतर नाही होत ते, ती 3-4 वर्षाचे असतात, 5 वर्षाचे, तेव्हाच त्यांच्यावर अनुशासन करा, त्यांना शिकवा. मोठे झाल्यावर त्यांना काही म्हणू नका, बोलू नका, कारण की संधी निघून गेलेली असते, वेळ निघून गेली असते, तेव्हा आपण काही केलेलं काही कामात येत नाही. त्यांना शिकवायचं तर वय कोणतं आहे? जेव्हा ते बोलायला लागतात तर बोलताना शिकवायचं, काय बोलायचं, तर वंदना करायचं आहे, काय करायचं, तर ते अगदी लहान वयामध्ये त्यांना शिकवायचं आणि त्यांचं जीवन घडवा. मोठे झाल्यावर तुम्ही ते आम्ही सांगू ते ऐकते बिलकुल नाही. अगदी लहान असतात तेव्हाच त्यांचे पाय कोणीकडे चालले ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. कोणीकडे वळले आपण तेव्हाच त्यांचे पाय दुसरीकडे वळवायचे, धम्म मार्गाकडे वळवायचं, मग जेणेकरून ते पाप करणार नाही, त्यांचे शत्रू होणार नाही, ते दुसरे शत्रू नाही, त्यांचे कोणी शत्रू होणार नाही. म्हणजे त्यांचं आयुष्य आरोग्य चांगलं राहील. नाहीतर कसं आहे, भाऊ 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 काय, मग भाऊचे दुश्मन चार. वय किती झालं, झालं 20 वर्ष, 25 वर्ष, गेला भाऊ, काय केलं, गोळी मारली, काय केलं, चाकू मारला. कशाला? जगायचं शिकवा त्याला. जीवन आहे तर सगळं आहे, जीवन आहे तर धर्म आहे, जीवन आहे विचार आहे, जीवन आहे आनंद आहे. जीवनच नाही आहे तर कशाला? म्हणून हे जीवन तुमचं राहिलं पाहिजे. यासाठी बुद्ध धर्म जो आहे तो तुम्ही समजा. जो भिक्षू आले तुमच्याकडे, तुमच्या लेकरांना, तुमच्या बाळांना, तुमच्या भावांना, तुमच्या नवऱ्याला, तुमच्या वडिलांना सांगा, आयुष्यामध्ये कमीत कमी 4 महिने भिक्षू व्हायचं, 4 महिने सामनेर व्हायचं. लहान आहे तर सामनेर, मोठा आहे तर भिक्षू. 4 महिने कमीत कमी बुद्धाचं शासन काय ते शिकून या, भिक्षूंचे नियम काय ते शिकून या. आणि मग ते घरामध्ये, तुमच्या घरी दारी कधी भिक्षू आले तर तुम्हाला माहीत होईल भिक्षूंचे काय नियम आहे. तुमच्याकडून अवहेलना होणार नाही, तुमच्याकडून भिक्षूंची अवहेलना होणार नाही, तुमच्याकडून अनादर होणार नाही. तुमचा भिक्षू संघाचा आदर करण्यासाठी आपल्याला कोणीतरी सांगितलं पाहिजे. खूप शिकण्यासारखं धम्म आहे, विनय आहे, असंच नाही आरती करायची आणि फुलं चढवायची हा धर्म बुद्धाचा नाही. बुद्धाचा धर्म आचरणाचा धर्म आहे. आचरणासाठी ते काय बोलतात, काय म्हणतात हे समजणे गरजेचं आहे. तर अशाच प्रकारे आपण दान धर्म करून, शिलाचं आचरण करून, ध्यान साधना करून आपलं जीवन व्यतीत करायचं आहे. दररोज आपलं मन पवित्र करायचं आहे, चित्त पवित्र करून बाबासाहेबांप्रती आपलं स्मरण असलं पाहिजे, बाबासाहेबांप्रती आपली स्मृती असली पाहिजे, बाबासाहेबांच्या विषयी अथांग असीम असा आदर असला पाहिजे. त्यांनी जे जीवन आपल्याला दिलं, असंच दिलं नाही, फुकट दिलं नाही, खूप त्याग आणि परिश्रमाने हे आपल्याला जीवन दिलेलं आहे. त्याचे उपकार आपण मानले पाहिजेत, आपण विसरून नाही गेलं पाहिजे, भान विसरून नाही गेलं पाहिजे. बुद्धाचा, बाबासाहेबाचा अनादर होणार नाही, दारू प्यायची नाही, दारूला शिवायचं नाही आपण, आणि गोंधळबाजी करायची नाही. चित्त शांत ठेवून उद्या काय करायचं, माझा परिवार पुढं जाईल, मला कसं शिक्षण घ्यायचं, ह्या सगळ्या गोष्टीचं चिंतन मनन करून बाबासाहेबाला तुम्ही आदरांजली द्या. आणि असं कुठल्याही गोंधळामध्ये राहू नका, तुमच्या मुलाबाळांना त्याच्यामध्ये सम्मिलित करू नका. विहारामध्ये जात जा, विहारामध्ये ध्यान साधना, धर्म साधना करा. विहार ही आपली आहेत. विहारामध्ये बसून आपण ध्यान साधना करायचं, तिथं दिवसभर राहायचं, जेवण करायचं तिथं. ही सगळी परंपरा आपल्याला पुनर्जीवित करायचं, यासाठी बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध धर्म दिलेला आहे. आणि बाबासाहेबांचा जन्म आहे तर कमीत कमी ती आठवण आली पाहिजे, babasaheb आपल्याला काय सांगितलंय त्या विचारांची आपल्याला आठवण आली पाहिजे आणि ते जीवन आपण धारण केलं पाहिजे. असा संकल्प केला पाहिजे की माझा आज बाबासाहेबांचा जन्मदिवस आहे आणि म्हणून मला बाबासाहेबांचा संकल्प पूर्ण करायचा आहे, बुद्धमय भारत करायचा आहे. बुद्धमय भारत करण्यासाठी नाही मला काय करता तर कमीत कमी मला बुद्धमय व्हायचं आहे. तर आपण सगळे निरोगी राहा, सुखी राहा, सगळ्यांचं कल्याण हो, सगळ्यांचं मंगल हो. गुडघ्यावर बसायचं आहे, भंतेजी आशीर्वाद देतात, आपण ते आशीर्वाद स्वीकार करून साधुवाद देऊन, साधुकार करून काय करायचंय, वंदन करायचं भिक्खू संघाला परत.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Svākkhāto bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, Āhuneyyo, pāhuneyyo, dakkhiṇeyyo, añjalikaraṇīyo, anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Yathā vārivahā pūrā paripūrenti sāgaraṃ, evameva ito dinnaṃ petānaṃ upakappati. Icchitaṃ patthitaṃ tumhaṃ khippameva samijjhatu, sabbe pūrentu saṅkappā, cando paṇṇaraso yathā, maṇi jotiraso yathā, sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī hontu. Sabbadhammānubhāvena sadā sotthī hontu. Sabbasaṅghānubhāvena sadā sotthī hontu.
Sādhu. Sādhu म्हणा तिथं. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi.